नगर मनमाड रस्त्यावरती हे सुंदर इंद्रधनुष्य दिसत आहे. आता या रस्त्यावरती जाणारे येणारे या इंद्रधनुष्याचा आनंद घेऊ शकतात. वाजलेत 5:30. नगर मनमाड रस्त्यावरती नगरपासनं विळद घाटच्या पुढे हे सुंदर मनोहरी अतिशय अप्रतिम असलं इंद्रधनुष्य दिसत आहे. दिसत नाही ते अनेकदा, परंतु आज नगर दौऱ्यानिमित्त आम्ही हे इंद्रधनुष्य पाहिल्यानंतर त्या ठिकाणी थांबलोय. तो बुड्ढी के बाल विकणारा सुद्धा ते इंद्रधनुष्य पाहत आहे, पाहिलं त्यांनी. या गाड्यांची ट्रॅफिक, परंतु निसर्गानं केलेली ही रंगाची मुक्त उधळण याचा आनंद आपण घ्यायला पाहिजे. त्याच दृष्टीने आम्ही देखील हे इंद्रधनुष्य बघून थांबलोय. या इंद्रधनुष्यातील रंग हे तुम्हाला आनंद नक्कीच देतील, परंतु हे आता दिसत नाही अनेकदा, परंतु आज कसं दिसलंय जणू काही हे नशीबच आहे असं समजूयात. Godfather media, Nagar Manmad road, Viladghat.